श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांचे आपण दररोज खूप वेगवेगळे अनुभव पाहत असतो आणि प्रत्येक भक्ताचे अनुभव हे खरोखरच खूप सुंदर असतात. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे खूप वेगवेगळे देखील असतात. एवढे स्वामी भक्त आहेत आणि एवढ्या स्वामी भक्तांचे एवढे अनुभव, परंतु एकाही भक्ताचा असा अनुभव नाही की त्या भक्ताचा आणि दुसऱ्या भक्ताचा अनुभव सेम असेल. प्रत्येकाला स्वामींनी वेगवेगळी प्रचिती दिली आहे, प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव दिलेला आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थांची लीला तुम्ही ज्या भक्ताने स्वामींच्या सेवेमध्ये आलेले आहेत तर त्या भक्ताला नक्कीच अनुभव आलेला असेल की स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर काय सुख मिळतं, कोणकोणत्या प्रकारे स्वामी आपल्या आयुष्यामध्ये बदल करत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर भरपूर बदल होत असतात. जरी त्या भक्ताला नाही जाणवले तरी देखील त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये बारीक सारीक बदल तर नक्कीच होत असतात. मग एखाद्या भक्ताचं म्हणजे एखाद्या ताईंचं एखादं काही दुखणं वगैरे असेल, काही त्रास होत असेल, तर तो कळत न कळत स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर तो गायब झालेला असतो. म्हणजे कधी कधी तर त्या ताईंच्या दादांच्या लक्षात सुद्धा येत नाही की आपल्या मनामध्ये आपल्यामध्ये काहीतरी बदल झालेला आहे. म्हणजे ते बारीक सारीक त्रास देखील तो दूर होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते, घरामधील निगेटिव्हिटी कधी गायब होऊन जाते हे देखील समजत नाही. त्याचबरोबर आपण ज्यावेळेस स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो ना, तर त्यावेळेस स्वामींची इच्छा त्याबरोबरच असते. कारण कोणीही म्हणजे तुम्हा सर्वांना माहीत असेल की अक्कलकोटमध्ये जर स्वामींचं दर्शन घ्यायला एखाद्या भक्ताला जायचं असेल तर त्यासाठी देखील स्वामींची परवानगी हवी असते. म्हणजे स्वामींच्या इच्छेशिवाय कोणताही भक्त अक्कलकोटमध्ये प्रवेश करू शकत नाही, स्वामींचं दर्शन घेऊ शकत नाही. कारण स्वामींची ज्यावेळेस एखाद्या भक्ताला दर्शन घ्यायचं असतं ना, तर त्यावेळेस साक्षात श्री स्वामी समर्थांनीच त्याला बोलवलेलं असतं. अशी खूप काही लोक आहेत की अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी निघाले घरून, मात्र स्वामींपर्यंत पोहोचलेच नाहीत किंवा कधी कधी खूप नियोजन करून सुद्धा अक्कलकोटला जाणं होत नाही, म्हणजेच स्वामींनी त्यांना या वेळेला बोलवलेलं नसतं. मित्र आणि मैत्रिणींनो, खूप सुंदर स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव हे येत असतात, परंतु स्वामींच्या सेवेमध्ये येणं जितकं सोपं आहे ना, तितकं स्वामींच्या सेवेमध्ये टिकून राहणं देखील तेवढंच अवघड आहे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कधी काहींना संकटांचा सामना करावा लागतो, कधी काहींना त्रास सहन करावा लागतो. क्वचितच काही भक्त असे असतात की ते स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद होत असतो, परंतु काही भक्तांना खूप परीक्षा देखील द्यावी लागत असते आणि ज्यावेळेस त्यांना पहिल्यांदा स्वामींचे अनुभव येत असतात, असे खूप काही भक्त आहेत की त्यांना कितीतरी 15-15, 16-16 वर्ष त्यांची स्वामींनी परीक्षा बघितली आणि त्यांच्या आयुष्यामधील अडचणी थांबल्याच नाहीत, परंतु त्या भक्ताने स्वामींची भक्ती करायचा मात्र सोडलं नाही. त्यावेळेस स्वामींनी त्यांच्या आयुष्यामध्ये एवढा चमत्कार केला आणि त्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी प्रत्येक वेळी त्यांना अनुभव देतच राहिले. तर मित्र आणि मैत्रिणींनो, असेच स्वामींच्या भक्तांना खरोखरच खूप सुंदर सुंदर अनुभवही येत असतात आणि प्रत्येकाचंच काही ना काही म्हणजे आता मला अशा खूप लोकांच्या कमेंट वगैरे आहेत की काहीतरी सेवा वगैरे सांगा, तर मी सर्वांना हात जोडून विनंती करते की मी कधीही कोणालाही सेवा वगैरे सांगत नाही, कारण सेवा सांगणे इतकी मी मोठी नाही. मी प्रत्येक वेळी ना अनुभव शेअर करत असते. ज्या भक्तांना स्वामींच्या सेवेमध्ये आलेले अनुभव असतात तर मी ते सर्वांच्या समोर मांडत असते. तर ज्या भक्तांना सेवा वगैरे घ्यायची आहे तर त्यांनी प्रदीप दादांकडून किंवा केंजळे दादांकडून सेवा घ्यावी, किंवा तुमच्या आसपास कुठेही स्वामींचं मठ केंद्र असेल तर तेथे जाऊन तुम्ही तुमची अडचण सांगून तेथून सेवा घ्यावी. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूपच सुंदर असा अनुभव सांगणार आहे आणि आजचा जो अनुभव आहे तो मध्य प्रदेशमध्ये राहणाऱ्या एका ताईंचा अनुभव आहे. जसं की स्वामींच्या सेवेमध्ये येण्यासाठी स्वामींची इच्छा असावी लागते, म्हणजे कोणी स्वामींची सेवा करावी हे देखील साक्षात स्वामीच ठरवत असतात. तर तसंच एका ताईंच्या आयुष्यामध्ये घडलेलं, तर त्या ताईंना म्हणजे स्वामी हे काही माहीत नव्हतं किंवा त्या कोणत्याही त्यांचा देव ज्या म्हणजे मध्य प्रदेशमध्ये स्वामींची एवढी भक्ती वगैरे केली जात नाही, तर तिथे क्वचितच एखादा असा भक्त सापडेल की तिथे स्वामींची भक्ती करणारे असतील. तर असंच त्या ताईंच्या आयुष्यामध्ये झाले, परंतु त्यांना स्वामींना त्यांच्या सेवेमध्ये आणायचे होते. तर मग त्या ताईंना कशा प्रकारे स्वामींनी मदत केली, त्यांच्या आयुष्यामध्ये कोणकोणते चमत्कार झाले, मग स्वामी कसे आपल्या भक्तांपर्यंत आपली सेवा करण्यासाठी काही ना काही पोहोचवत असतात, तर याच ताईंच्या आयुष्यामधील तो अनुभव आज ताई सर्वांना सांगणार आहे. तर मग चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामी कशा प्रकारे आले आणि त्यांना कोणकोणती प्रचिती दिली आणि त्या स्वामींच्या सेवेमध्ये रममाण झाल्या, चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. मग चला सर, ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
माझी फॅमिली ही जॉईंट फॅमिली आहे. माझ्या घरामध्ये चक्क 15 लोकांची आमची फॅमिली आहे. माझे सासू सासरे हे एक्सपायर झालेले आहेत, म्हणजेच ते वारलेले आहेत. तर माझ्या घरामध्ये आम्ही चौघीजणी जावा जावा आणि चौघेजण माझ्या मिस्टरसहित दीर आहेत. असं आमचं 15 माणसांचं एकत्र कुटुंब आहे. म्हणजे आम्ही म्हणजे सर्वजण एका जीवाने एका मताने राहत असतो. तर आमची जी शेती आहे, आम्ही सर्वजण शेतीच करत असतो. तर आमची जी शेती आहे ती 2 हेक्टर आम्हाला जमीन आहे. तर 1 हेक्टर म्हणजे 2.5 एकर, तर अशी 5 एकराची आमची जमीन आहे आणि आम्ही सर्वजण आमच्या शेतीमध्ये काम वगैरे करत असतो. त्याचबरोबर आमचा व्यवसाय हा दुधाचा व्यवसाय आहे. आणि आमचं जे कुटुंब आहे ना, जे आमची फॅमिली आहे 15 माणसांची, खरोखरच खूप चांगल्या प्रकारे फॅमिली आहे आणि एकमेकांना खूप सपोर्टिव्ह देखील आहे. प्रत्येक वेळी ना एकमेकांच्या मदतीला आमच्या कुटुंबातील प्रत्येकजण धावून येत असतो. कधीच कोणाला एकटं, एवढी लोकं असून सुद्धा कधीच कोणाला एकटे सोडत नाहीत. प्रत्येकाबरोबर आपला म्हणजे एका जीवाने आमचं संपूर्ण कुटुंब आहे. त्यामुळे मला कधीच कोणत्या गोष्टीची कमी मात्र भासलीच नाही. आणि त्यामुळे आम्हाला कोणत्या देवाची वगैरे म्हणजे वेळ नव्हतंच, कारण शेतीतील काम आहे, त्याबरोबरच आमचा व्यवसाय आणि यामध्येच आमचा दिवस मात्र जात होता. कधीच काही वाटलं नाही की आपल्याला गरजच भासली नाही की आपण एखाद्या देवाची भक्ती वगैरे करावी. तर असंच म्हणजे माझ्या माहेरी मी एके दिवशी चतुर्थीला गेल्यानंतर माझी जी बहीण होती तर ती स्वामींच्या सेवेमध्ये आलेली होती. तर तिनं असंच बोलत बोलत तिला आलेले अनुभव मला सांगायला सुरुवात केली आणि तिचे अनुभव ऐकल्यानंतर तिनं सांगितलं की तू देखील सेवा कर. परंतु मी म्हटलं की मला सेवा वगैरे करणं होणार नाही, कारण मला शेतीतील कामे आहेत, त्याचबरोबर लहान मुलं घरामध्ये आहे आणि आमचा जो व्यवसाय आहे ते सर्वच आम्हाला स्त्रियांना घरातील, त्याबरोबर पुरुषांना देखील सर्व काही पाहावं लागतं. त्यामुळे काम हे भरपूर आहे आणि मोकळा वेळ आम्हाला सेवा वगैरे करण्यासाठी अजिबात नाही. तर त्याबरोबरच माझी बहिणीने सांगितलं की तू सेवा तर फक्त करायला सुरुवात कर, सेवा तुला काही हवं आहे म्हणून सेवा करू नकोस, तू फक्त ना आपल्या मुलांसाठी, मुलांना पुढे भविष्यामध्ये उपयोग पडते आणि ज्यावेळेस तू ना स्वामींची सेवा कधीही करायला ज्यावेळेस सुरुवात करशील ना, तर स्वामी असे दैवत आहे की तू ना स्वामींचं नाव जरी घेतलं ना तरी स्वामी तुमच्या प्रत्येक वेळी बरोबर राहत असतात. तू स्वामींची सेवा केलेली कधीसुद्धा वाया जात नाही. तुला जरी त्याची गरज नसली तरी देखील तुझ्या मुलांसाठी कधी ना कधी उपयोगी ही सेवा तुझी कामी येईल, तर तू सेवेला सुरुवात कर. तर त्यावेळेस मी तिला विचारलं की स्वामींची सेवा घरामध्ये करण्यासाठी काय काय हवं. तर तिनं सांगितलं की स्वामींची सेवा घरामध्ये करत असताना स्वामींचा फोटो, एक माळ आणि नित्यसेवेचं पुस्तक, स्वामी चरित्र सारामृत, तुला जेच काही सेवा करायची आहे, तारक मंत्र. मग तिनं जे काही मला सर्व काही सांगितलं आणि तिने सांगितलं की तू स्वामींची सेवा करण्यासाठी ना तू म्हणजे YouTubeवर जे काही तुला तारक मंत्र भेटून जाईल, स्वामींचं नामस्मरण तिनं तेवढं सांगितलं की श्री स्वामी समर्थ म्हणायचं. तर म्हणजे आमच्या इकडे असं होतं की असं म्हणजे स्वामींची सेवा वगैरे करणारं कोणीही नव्हतं, म्हणजे एवढे काही भेटतच नव्हते. तर मग ज्यावेळेस मी आईकडून आले तर त्यावेळेस आम्ही एक छोटासा स्वामींचा फोटो घरी घेऊन आले आणि तिने जसं मला सांगितलं होतं की तू फक्त स्वामींचं नामस्मरण कर, आणि तसंच मी माझ्या घरामध्ये स्वामींचं नामस्मरण करायला सुरुवात केली. मी फक्त ना श्री स्वामी समर्थ एवढंच म्हणायचे, श्री स्वामी समर्थ म्हणायचे. आणि त्यानंतर हळूहळू मग मी YouTubeवर बघून तारक मंत्र देखील शिकले. तर मग तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. तर मग मला असं समजलं की अनुभव एका ताईंचा मी ऐकला तर नित्यसेवा देखील करावी लागते. तर त्यावेळेस ना मग आमच्या इथे मी खूप दुकानामध्ये विचारलं की नित्यसेवेचं पुस्तक आहे का, परंतु कोणाला कोणत्याच दुकानामध्ये नित्यसेवेचं पुस्तक देखील नव्हतं. तर मग मी माहेरी देखील माझ्या बहिणीला विचारायला सांगितलं, तिकडे देखील कुठेच मिळालं नाही नित्यसेवेचं पुस्तक. तर मग मी एके दिवशी असंच ऑनलाईन पाहत असताना मला नित्यसेवेचं पुस्तक भेटलं. तर मग मी त्यांना ऑर्डर देखील केली, परंतु त्यांनी सांगितलं की तुमच्या घरी आणून देण्यासाठी एक्स्ट्रा चार्ज लागेल, कारण आमचं घर हे खूप दूर आहे. तर त्यावेळेस मग मी त्यांना सांगितलं की माझी जी आईचा पत्ता आहे तर तिथून ते काही अंतरावरतीच होतं, म्हणजे तिथे ती ऑनलाईन येऊ शकत होतं. तर त्यावेळेस मग मी आईचा पत्ता सांगितला तर तिथे जास्त चार्ज वगैरे पडत नव्हता. मग त्यांनी देखील तो म्हणजे पत्ता रिसीव्ह केला. तर त्या पत्त्यावरती असं होतं की या या तारखेला म्हणजे तारखेपर्यंत आम्ही पोहोचू, परंतु असं झालं की ती तारीख त्या तारखेपर्यंत आलंच नाही. मग असं म्हणजे एके वेळेस आईकडे जाणं झालं तर मग मी स्वामींना प्रार्थना करत होते की स्वामी मी आज जाणार आहे तर त्यावेळेस माझं पार्सल येऊ द्या. परंतु मी तिथे गेले आणि मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघेही आईकडे गेलो होतो. एक दिवस मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी मग मी फोन वगैरे केला पोस्टामध्ये की माझं पार्सल वगैरे आलेलं आहे का, तर त्यावेळेस सांगितलं की असं काही पार्सल वगैरे नाही आलेलं. तर म्हटलं की मग आता काय करायचं, स्वामींची इच्छाच नसेल की आपण नित्यसेवा लवकर चालू करावी, भलेही 4 दिवसांनी येईन, आता मी कधी माहेरी येते कोणास ठाऊक, ज्यावेळेस मी माहेरी येईन तर त्यावेळेस मग मी दुसऱ्या वेळेस काही दिवसांनी स्वामींचं नित्यसेवेचं पुस्तक घरी घेऊन येईन आणि नंतर मग नित्यसेवा चालू करेन. मग स्वामींची इच्छाच नसेल कदाचित, म्हणून मग आम्ही दुसऱ्या दिवशी जेवण वगैरे झालं, सर्व कामं वगैरे आटोपल्यानंतर म्हटलं की आई आता चल आम्ही जातो. तर त्यावेळेस मग आईला नमस्कार वगैरे केला आणि आम्ही आमची बॅग वगैरे भरलेली होती. तर 2 मिनिटं अशा गप्पा वगैरे मारत मारत आम्ही घराच्या बाहेर आलो. तर तेवढ्याच वेळामध्ये पोस्टमनचा म्हणजे पोस्टातून फोन आला.
की तुमचं पार्सल आलेलं आहे. तर त्यावेळेस ना म्हणजे एवढा आनंद झाला की म्हणजे त्याला आणि 2-3 दिवस अजून तारीख पडलेली होती पुढची, की 2-3 दिवसांनी येईल पार्सल. परंतु अचानकच म्हणजे अगोदर जी डेट होती तर ती डेट पुढे गेलेली होती. तर म्हटलं की चला जाऊ द्या. परंतु आम्ही निघणार म्हणजे निघालेलोच होतो, घरातून बाहेर बॅग वगैरे घेऊन आलो, तर पोस्टातून फोन आला की तुमचं पार्सल आलेलं आहे. तर लगेचच म्हणजे मला एवढा आनंद झाला की खरोखरच ज्या भक्तांकडून स्वामींना सेवा करून घ्यायची आहे ना, तर ते कसे ना कसे करून घेतच असतात. तर त्यावेळेस ते नित्यसेवेचं पुस्तक मी सांगितलं बहिणीला की पटकन जा आणि पुस्तक घेऊन ये. ती देखील लगेचच गेली आणि तिने नित्यसेवेचं पुस्तक आणून मला दिलं आणि त्यानंतर आम्ही आमच्या घरी आलो आणि स्वामींची सेवा वगैरे करायला सुरुवात केली. तर मग स्वामींची सेवा घरामध्ये करायला सुरुवात केल्यानंतर मला देखील खूप आनंद, म्हणजे घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाटायला लागली मनामध्ये. म्हणजे मला ना थोडा थोडा त्रास देखील होत होता, जे काही म्हणजे कंबर दुख असं म्हणजे जास्त शेतामधील कामं वगैरे असल्यानंतर त्रास वगैरे होत होता. परंतु कधी तो त्रास गायब झाला मला देखील समजलं नाही. म्हणजे अशक्तपणा वगैरे कधी कधी वाटायचा. तर ते ज्यावेळेस मी स्वामींच्या घरामध्ये सेवा वगैरे करायला लागले तर तारक मंत्राचं पाणी बनवायचे, कधी मुलांना द्यायचे, कधी मी प्यायचे. तर त्यानंतर ना मला हे सर्व काही बंद झालं होतं. तर आईला ना अशा प्रकारचा त्रास थोडा थोडा होत होता. तर ज्यावेळेस मी आईकडे गेले दिवाळीच्या वेळेस, तर आईला म्हटलं की तू देखील आई स्वामींची सेवा वगैरे करायला सुरुवात कर. तर आई म्हणजे काम म्हणजे आई काम करत होती, तर जिथे हॉस्टेल होतं म्हणजे जिथे हॉस्टेलमध्ये ती डबा वगैरे बनवायला जायची, तर तिथे तिचं काम वगैरे असायचं. तर मी म्हटलं की आईला ना आपण स्वतःहून ग्रंथ एक स्वामी चरित्र सारामृत आणि एक माळ देऊया, म्हणजे आई देखील घरी बसून बसून स्वामींचा जप वगैरे करेल आणि एक जरी तिने अध्याय वाचला तरी देखील हरकत नाही, तिला जास्त वगैरे सेवा नको करायला लावायला. तर तिथूनच तिच्या घरापासूनच म्हणजे आम्ही जिथून येत होतो तिच्याकडे चाललो होतो, तर तिथेच 2-2.5 किलोमीटरवरती एक स्वामींचं केंद्र होतं आणि म्हटलं की इथून काही अंतरावर केंद्र देखील आहे, तर चला आपण जाऊया आणि घेऊन येऊया. आणि त्यावेळेस ना माझा मुलगा माझ्या बरोबर होता, तर त्याला तिथेच थांबवलं आणि म्हटलं की आपण आईसाठी केंद्रातून घेऊन या. तर जातानाच मी स्वामींना नामस्मरण करत होते आणि स्वामींना सांगत होते की स्वामी मी आता चाललेले आहे, आईसाठी एक माळ घेऊन येणार आहे आणि त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृत देखील घेऊन येणार आहे. तर त्या केंद्रातून ना आईला म्हणजे आई जिथे राहते तिथे काही अंतरावरतीच काही किलोमीटरवरतीच स्वामींचं केंद्र देखील होतं, परंतु मी जिथे राहते तिथे असं काही नव्हतं. तर मग जाता जाता मी 2.5 किलोमीटर चालत चालत गेले आणि जाताना स्वामींना प्रार्थना करत होते की स्वामी तू म्हणजे केंद्र स्वामींचा मठ उघडा राहू द्या, जेणेकरून मला ते सर्व काही खरेदी करता येईल. परंतु असं करत करत मी स्वामींचं नामस्मरण करत करत केंद्रामध्ये गेले. 2.5 किलोमीटर मी चालत गेले, परंतु केंद्र बंद होतं. तर मग मी म्हटलं, म्हणजे मला खूपच वाईट वाटलं की मी एवढ्या इच्छेने गेले, स्वामींना एवढी प्रार्थना करत करत गेले की मला भेटू द्या, मला आईला देखील स्वामींच्या सेवेमध्ये आणायचं आहे, तिला देखील खूप त्रास होत आहे. तर मी असं म्हणाले, परंतु मी खूप नाराज झाले. नंतर मी आईकडे चाललेली होते, तर गेली आईकडे आणि आईकडे गेल्यानंतर म्हणजे मी आईला सांगितलं की मी खूपच म्हणजे मला तुझ्यासाठी हे आणायचं होतं. तर आईने लगेचच तिच्या तिच्या बॅगमधून ते काढलं आणि मला दाखवलं की ती म्हणाली का अगं येतानाच मला काय कसं जाणवलं मला काहीच समजलं नाही. तर जिथे आम्ही जेवण वगैरे डबा बनवायला जातो तर तिथेच आम्हाला हे दिलं. तर त्यावेळेस ना म्हणजे मी स्वामींना आणायला गेले, परंतु स्वामी माझ्या अगोदरच माझ्या माहेरी माझ्या घरी येऊन बसले. तर म्हणजे या गोष्टीचा मला खूपच आनंद झाला की खरोखरच ज्या भक्तांकडून स्वामींना सेवा करून घ्यायची आहे ना, तर ते काहीही करून स्वामी सेवा करूनच घेत असतात. तर त्यानंतर आईने देखील एक अध्याय दररोज वाचायचे आणि माळ जप करायचे आणि तिला कामं देखील भरपूर होती. सकाळचं तिला डबा वगैरे बनवायला जायला लागायचं, त्याचबरोबर संध्याकाळी देखील बनवायला जाऊ लागायचं. तर त्यामुळे तिला सांगितलं की तुला जशी जमेल त्या पद्धतीने स्वामींची सेवा कर, नामस्मरण कर आणि एक अध्याय दररोज वाच. तर असं आईला सांगितल्यानंतर आईने देखील तशी सेवा चालू केली. तर त्यानंतर मग मी तिथून घरी आले. घरी आल्यानंतर म्हटलं म्हणजे असे खूप दिवस निघून गेले, मी स्वामींचं नामस्मरण वगैरे करत होते. तर दत्त जयंतीला म्हटलं की म्हणजे मी अनुभव ऐकले होते की गुरुचरित्र चं पारायण जर करायचं असेल तर घरामध्ये खूपच म्हणजे चमत्कार काही ना काही होत असतो आणि त्याचबरोबर अनुभव देखील स्वामी देऊन जात असतात. तर मग मी म्हटलं की आपण देखील आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करावं. तर त्यासाठी ना मग मी आणि माझे मिस्टर जी काही पारायणासाठी जी काही लागतं म्हणजे सुपारी जे काही लागतं, खडीसाखर वगैरे, तर ती सर्व काही यादी वगैरे केली. आणि त्यावेळेस ना माझ्याकडे स्वामींच्या पादुका नव्हत्या, तर म्हटलं की आपण अत्तर वगैरे आणूया, स्वामींच्या पादुका खरेदी करूया आणि जे काही आपल्याकडे नाही ते देखील वस्तू म्हणजे पारायणासाठी लागतात ते सर्व काही खरेदी करूया. तर त्यानंतर आम्ही गेलो खरेदी करायला. तर खरेदी करत करत सर्वात प्रथम मी अत्तरच घेतलं. खूप दुकानं फिरलो, परंतु स्वामीच्या पादुका कुठेच भेटत नव्हत्या. खूप दुकानं फिरलो, परंतु एवढं कंटाळून गेलो की कुठेच भेटेना अशा झाल्या. मग मी स्वामींना म्हटलं की काय हो स्वामी, तुम्हाला माझ्याकडून पारायण करून घ्यायचं नाही का? मला पादुका कुठेही भेटेना आता झाल्यात. मी खूप प्रयत्न करते आहे, परंतु मला कुठे सुद्धा पादुका भेटत नाहीत. आणि असं करत करतच मी पारायणासाठी लागणारी संपूर्ण खरेदी झाली, परंतु फक्त पादुकाच मला भेटत नव्हत्या. मग असं करत करत एका दुकानामध्ये गेलो आणि एका दुकानामध्ये गेल्यानंतर त्यांना विचारलं की येथे स्वामींच्या पादुका भेटतील का? तर त्यावेळेस ना त्यांनी पादुका एक जोड त्यांच्याकडे होता, तर त्यांनी तो आणला आणि माझ्यासमोर ठेवला. त्या पादुका एवढ्या सुंदर होत्या ना, म्हणजे जास्त मोठ्या पण नव्हत्या, जास्त लहान पण नव्हत्या, एवढ्या सुंदर होत्या ना की मी त्याकडे पाहतच राहिले आणि त्याच्यामध्येच हरवून गेले. त्या पादुकांच्या सौंदर्यामध्ये मी एवढे हरवून गेले की म्हटले की बाप रे, एवढ्या किती सुंदर या पादुका आहेत. आणि त्याच विचारामध्ये पडले. तर त्यावेळेस त्या दुकानदार देखील माझ्याकडे पाहत होता. तो म्हणाला की एवढाच एकच पीस आहे. तर मला कसं वाटलं की या पादुका एवढ्या सुंदर आहेत म्हटल्यानंतर खरोखर खूप महाग असतील. तर मी म्हटलं की एवढ्या महाग असतील तर आपल्याला नको घ्यायला. म्हणजे मी त्या दुकानदाराला विचारलंच नाही की किती किंमत आहे. मिस्टरांना म्हणाले की चला आपण राहू द्या, नको घ्यायला, भरपूर महाग असतील. तर त्यावेळेस ना तो दुकानदार म्हणजे म्हणाला, घ्या की अहो, एकच पीस आहे, तुम्हाला पाहिजे होत्या म्हणून मी देखील दाखवल्या, तुम्ही घ्या, मी तुम्हाला नाही जास्त किंमत लावत. तर त्यावेळेस ना त्यांनीच सांगितलं की मी तुमच्याकडून फक्त 550 रुपये घेणार आहे. तर त्यावेळेस ना म्हणजे मी एकदमच आश्चर्यचकित झाले की एवढ्या सुंदर पादुका एवढ्या म्हणजे इथे कुठेच भेटत नाहीत आणि एवढ्या सुंदर पादुका फक्त 550 रुपयाला. मग मी पटकन त्यांच्याकडे गेले आणि म्हटलं की तुम्ही या पादुका मला पॅक करून द्या. तर त्यावेळेस त्या दुकानदाराने सांगायला सुरुवात केली की या पादुकांना आम्ही असला माल अजिबात सुद्धा दुकानामध्ये ठेवत नाही, कारण इथे असं काही विकलं जात नाही. आणि एका माणसाने मला ऑर्डर दिली होती की मला अशा पादुका हव्या आहेत, तर त्या ऑर्डरवरती मी ऑर्डर केलं होतं आणि ऑर्डर केल्यानंतर त्या व्यक्तीने त्या पादुका नेल्याच नाहीत. म्हणजे एवढं काय झालं कोणास ठाऊक. आणि त्यावेळेस ना त्या व्यक्तीशी आणि माझं या दुकानामध्ये एवढं भांडण झालं की घ्यायचंच नव्हतं तर कशाला माझे पैसे गुंतवले. तर आता आम्ही इथून पुढे अशा वस्तू वगैरे कधीसुद्धा खरेदी करणार नाहीत, एवढाच एकच पीस आहे आणि तो तुम्ही घेऊन जा, तुम्हाला गरज असेल तर. म्हणजे एवढं मला आनंद झाला, एवढा आनंद झाला की जणू काही ती वस्तू स्वामींनी माझ्यासाठीच ऑर्डर करून ठेवलेली होती. तर मग मी देखील खूप खुश झाले आणि मी ना मला पादुका एवढ्या दुकानामध्ये भेटल्या नव्हत्या स्वामींच्या, तरी देखील मी अत्तर वगैरे सर्व खरेदी म्हणजे पारायणाची सर्व तयारी मी करून ठेवली होती, परंतु मला पादुकाच भेटल्या नाहीत. आणि त्या देखील स्वामींनी माझ्यासाठी खरोखरच आणून ठेवल्या असंच मी तर म्हणेन. आणि नंतर मग मी ती पादुका एवढ्या स्वस्त मला पादुका मिळाल्या, मी घेतल्या आणि नंतर घरी आले. गुरुचरित्राचा पारायणाला देखील घरी आल्यानंतर सुरुवात केली. एवढी पॉझिटिव्हिटी घरामध्ये, एवढा आनंद, असं वाटायचं की प्रत्येक वेळी क्षणोक्षणी म्हणजे माझ्याबरोबर स्वामी आहेत आणि जे काही मी घरामध्ये करते आहे हे पाहून लहान मुलं देखील श्री स्वामी समर्थ म्हणायला लागले, ते देखील स्वामींचं नामस्मरण करायला लागले. म्हणजे कसं असतं की घरामध्ये जी मोठी लोकं करतात त्याचंच पाहून लहान मुलं देखील करत असतात. लहान मुलं वेगळं कधीच काही सुद्धा शिकत नाहीत, मोठ्यांचंच पाहून लहान मुलं शिकत असतात. तर तसंच माझ्या घरामध्ये देखील झालं, सर्वच मुलं घरामधील श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायला लागले आणि म्हणजे एवढं त्या मुलांचं कौतुक, एवढं कौतुक की कधी कधी जरी अभ्यास करत असताना पेन वगैरे बंद पडला तरी देखील ते लगेच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ लगेचच जप चालू करतात. म्हणजे एवढं त्यांचं कौतुक करावं. आणि त्याचबरोबर मुलांना एवढी आवड चालू झाली की मग त्यांनी गणपती स्तोत्राचं पाठांतर केलं, त्याबरोबरच सरस्वतीचे स्तोत्र लेखी पाठ केले आणि अभ्यास करताना किंवा सकाळी उठल्यानंतर ते गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र लेखी म्हणत म्हणतच सकाळच्या अभ्यासाला देखील सुरुवात करायला लागले. म्हणजे मला एवढा आनंद झाला की या मुलांवरती स्वामींची तर कृपा झालीच, तर त्याचबरोबर विद्येची देखील कृपा झाली आणि मुलं आपोआपच ईश्वराच्या भक्तीमध्ये लीन झाली. म्हणजे कसं असतं की आपण ज्यावेळेस भक्ती करायला सुरुवात करतो ना, तर स्वामी आपल्याकडून कशी भक्ती करून घ्यायची, कशा प्रकारे करून घ्यायची ना, तर ते स्वतः ठरवतात. आपण सुरुवातीला फक्त भक्तीमध्ये यायचं आहे, पुढे कशी भक्ती करायची आहे, आपण कोणकोणती भक्ती करायची आहे हे मात्र स्वामीच ठरवत असतात. तर मला ना स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर बाकी असे म्हणजे अनुभव लहान मोठे भरपूर आले, जसे की स्वामी माझ्याबरोबर आहेत, माझं एखादं काम कधीही अडथळलं नाही किंवा कोणत्याही प्रत्येक काम मार्गी लागलं, प्रत्येक कामामध्ये यश येत मिळत गेलं. त्याचबरोबर मुलांची प्रगती झाली आणि आई वडिलांना हवं असतं ते फक्त मुलांची प्रगती. मुलं जर हुशार असतील आणि अभ्यास जर प्रत्येक वेळी करत असतील तर आपोआपच आई वडील देखील खुश होत असतात. तर हेच माझ्या आयुष्यामध्ये होत गेलं. म्हणजे मी काही हवं होतं म्हणून स्वामींच्या सेवेमध्ये नव्हते आले, परंतु स्वामींनी मला न मागताच सर्व काही द्यायला सुरुवात केली. मुलं देखील चांगल्या मार्गावरती आली. तर स्वामींच्या सेवेमध्ये भरपूर खरोखरच खूप सुख आहे आणि ज्या भक्तांकडून स्वामींना सेवा करून घ्यायची आहे ना, तर ते आपोआप स्वामी करूनच घेत असतात. तर अशाच प्रकारे माझ्याकडून देखील सेवा करून घेतली. तर आमच्याकडे एवढे स्वामींची सेवा वगैरे कोणीही करत नाही, क्वचितच एखादीच व्यक्ती सेवा करत असते. परंतु मी कशी आले आणि त्यानंतर स्वामींच्या सेवेमध्ये कशा प्रकारे हरवून गेले तर ते मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तर अशाच प्रकारचा माझा अनुभव. तर दत्त जयंतीला देखील खूप चांगल्या प्रकारे माझी दत्त जयंती देखील झाली, स्वामींचं गुरुचरित्राचं पारायण देखील झालं, म्हणजे खूप सर्व काही चांगलंच होत गेलं. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हाच माझा अनुभव होता. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच ना ज्या भक्तांना स्वामींना असं वाटतं की या भक्ताकडून आपण सेवा करून घ्यावी, तर त्या भक्तांकडून स्वामी काहीही करून सेवा करून घेत असतात. कोणत्याही भक्तामार्फत भक्त पोहोचवत असतात आणि त्या भक्ताचं मन आपोआपच स्वामींच्या सेवेमध्ये येत असते. म्हणजे खूप काही अशी लोकं असतात की त्यांना सेवा वगैरे करायची असते, परंतु त्यांच्याकडून सेवा करणं होत नाही, म्हणजे त्यांना माहीत नसतं कधी कधी. परंतु स्वामींना ना तुम्ही कोणतीही सेवा करा, तर त्या ताई देखील जास्त सेवा वगैरे करत नव्हत्या. त्यांना म्हणजे नित्यसेवा दररोज करायच्या आणि स्वामी चरित्र सारामृत मधील एकच अध्याय वाचायच्या, त्याबरोबर तारक मंत्र म्हणायच्या आणि काम करत करत स्वामींचं नामस्मरण करायच्या, नित्यसेवा करायच्या. याच प्रकारे त्यांची सेवा होते. आणि स्वामींच्या ज्या सेवा आहेत ना, तर त्या सेवांना सर्वश्रेष्ठ सेवा आहेत. मग तुम्ही नामस्मरण करा, एका जागेवरती बसून जरी नामस्मरण केलं तरी देखील हरकत नाही, काम करत करत केलं तरी देखील हरकत नाही. स्वामींचं तुम्ही नामस्मरण केलं तरी देखील स्वामींची कृपा तुमच्यावरती होत असते. त्याचबरोबर स्वामींचं तारक मंत्र हे खरोखरच खूप अमृता समान आहे. एवढं तारणारा मंत्र आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीही अडचण असो तर हे देखील मंत्र खरोखरच खूप प्रभावी आहे. त्याचबरोबर गुरुचरित्राचं ग्रंथ हा देखील खूप प्रभावी आहे. स्वामी चरित्र सारामृत हे देखील खूप प्रभावी आहे. प्रत्येक कोणतीही सेवा करा, ज्या तुम्हाला शक्य असतील त्या सेवा तुम्ही करा. फक्त सेवा करत असताना मनापासून मनोभावे सेवा करायची आहे. एखादी इच्छा तुम्हाला हवी आहे की एखादं तुमची काही मनामध्ये इच्छा आहे तर तुम्ही संकल्प करा आणि स्वामींना प्रार्थना करा. जरी तुम्हाला वाटत असेल की आपण पारायण वगैरे करावं तर तशी तुम्ही सेवा करा. आणि जरी तुम्हाला 7 दिवसामध्ये नाही फरक पडला तर तुम्ही 11 दिवसाचं करा, 21 दिवसाचं करा. सेवा करणं सोडू नका. ज्यावेळेस तुम्ही कंटिन्यू सेवा कराल त्यावेळेस स्वामी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. तर मित्र आणि मैत्रिणींनो, कधीही कोणतीही सेवा कमी किंवा जास्त नसते. प्रत्येक सेवा जी तुम्ही सेवा मनापासून करता ती नुसती जरी तुम्ही नामस्मरण जरी असेल तर तुम्ही जर मनापासून करत असाल तर ती देखील सर्वश्रेष्ठ सेवा असते आणि त्या सेवेने देखील तुम्हाला फरक पडत असतो, तुमच्या आयुष्यातील अडचणी दूर होत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या मध्य प्रदेशमध्ये राहणाऱ्या या ताईंचा खरोखरच अनुभव खूप सुंदर होता आणि या अनुभवातून खूप काही शिकायला देखील भेटले. तर तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ देखील लिहायला विसरू नका. तर तुम्हाला जर श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्कीच शेअर करायचा आहे. तुमचा अनुभव ऐकून जो कोणी भक्त स्वामी सेवेत येईल तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्ही एक अनुभव शेअर केला तर तुम्हाला स्वामी अजून सुंदर सुंदर खूप अनुभव देतील. तर त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. त्याचबरोबर भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. तुम्ही नेहमी हसत राहा, सुखी राहा, समाधानी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. श्री स्वामी समर्थ.